नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक वन, पेपर वन हा महाराष्ट्र सेट परीक्षेमध्ये पूर्णतः जनरल पेपर आपल्याला दिसून येतं आणि पेपर वनमध्ये टोटल युनिट दिलेले आहे दहा. सो टोटल ते टेन युनिट्सचा आपल्याला यामध्ये अभ्यास करावा लागतं. त्यापैकी आपण आज संप्रेषण म्हणजे युनिट क्रमांक फोर, या युनिट फोरवर आधारित महत्त्वपूर्ण प्रश्न कम्युनिकेशनवर मोस्ट एक्सपेक्टेड एमसीक्यूज जे आहे ते आज आपण अभ्यास करणार आहोत. महाराष्ट्र सेट परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे एमसीक्यू प्रश्न अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण काही पीवायक्यूज क्वेश्चन सुद्धा यामध्ये इन्क्लूड केलेले आहे. सो युनिट फोर कम्युनिकेशन संप्रेषणावर आधारित हा एमसीक्यूचा पार्ट वन आहे. यापूर्वी आपण I C T हा भाग एमसीक्यू थ्रू कव्हर केलेला आहे. I hope त्या सेशन्समध्ये आपल्याला काही डाऊट्स नाही आणि नक्कीच आपण ते सेशन्स बघितलेले आहे. सोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा टार्गेट करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कंप्लीट क्रॅश कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. या कंप्लीट क्रॅश कोर्समध्ये आपल्याला डेली बेसिसवर लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स मिळतात. डेली बेसिसवर लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स आपले सिक्स पी एमला होत असतात. सोबतच सेवन पी एमला आपल्याला झूमवर आधारित मॅथ म्हणजे मॅथमॅटिकल रिझनिंगला आपण सुरुवात केलेली आहे. रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा अवेलेबल आहे. फुल सिलेबस नोट्स अवेलेबल आहे. टोटल दहा युनिटचे नोट्स प्रोव्हाइड केले जातात. सोबतच क्लासच्या पीडीएफ सुद्धा यामध्ये इन्क्लुडेड आहे. फुल सिलेबस मॉक टेस्ट आहे. या फुल सिलेबस मॉक टेस्टमध्ये पन्नास पन्नास प्रश्न आपल्याला दिसून येतात शंभर गुणांसाठी. सो अत्यंत महत्त्वपूर्ण हा आपला मॉक टेस्ट आहे. दोन हजार प्लस एमसीक्यूची सिरीज आहे आपल्या प्रॅक्टिस करिता. P Y Q with detail solution आपल्याला मिळतं, जेणेकरून मागील वर्षी प्रश्न कशा प्रकारचे स्वरूपाचे विचारले गेलेले हे सुद्धा समजण्यामध्ये आपल्याला मदत होते. वीकली टेस्टमध्ये आपण चार टेस्ट प्रोव्हाइड कर केले जाते. आता यामध्ये वीकली टेस्ट काय आहे? सो यामध्ये एक बुधवारला टेस्ट असतं आणि एक शनिवारी. सो टेटल टोटल आपल्याला फोर टेस्ट मिळतात. दोन आपल्याला जे I C T किंवा कम्युनिकेशन जे आपलं करंट युनिट सुरू असतं त्यावर आधारित, आणि सेम दोन दोन आपल्याला मिळत असतात मॅथवर आधारित. सो अशा प्रकारचं टोटल चार आपल्याला टेस्ट प्रोव्हाइड केली जातात. महाराष्ट्र सेट पेपर क्रमांक वन ची फीज मात्र तीन हजार आहे. यावर आपल्याला थर्टी पर्सेंट डिस्काउंट मिळेल आणि मात्र एकवीसशे रुपयामध्ये हा कंप्लीट क्रॅश कोर्स आपल्यासाठी अवेलेबल आहे. महाराष्ट्र सेट पेपर वनचे बॅचेस आपण सुरू करीत आहोत. सव्वीस जानेवारी पासून आपली बॅच सुरू होणार आहे. सो त्या बॅचला जॉईन करण्यासाठी हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि बॅचला जॉईन करायचं आहे. सो क्वेश्चन वन आहे, संप्रेषणाचा उद्देश काय असतो? ए औपचारिक किंवा अनौपचारिक रूपात असतो. बी व्यक्तिगत आणि सामूहिक स्तरावर नियंत्रण स्थापित करणे. सी आहे श्रम संघटनांमध्ये प्रशासनिक व्यवस्थांमध्ये सुधार करणे, कर्मचारी संघटन प्रगती याविषयी माहिती करणे. सी आहे वरीलपैकी सर्व.
So the purpose of communication in which of the following. ठीक आहे. सो कम्युनिकेशन मध्ये आपण फॉर्मल आणि अनफॉर्मल म्हणजे औपचारिक आणि अनौपचारिक अशा दोनही प्रकारचं संप्रेषण बघतो. ठीक. संप्रेषण जे असतं ते पर्सनली असू शकतं किंवा सामूहिक स्तराचं सुद्धा असू शकतं. यातून व्यक्तिगत किंवा सामूहिक स्तरावर नियंत्रण प्रस्थापित करण्यासाठी आपण संप्रेषण करीत असतो. याचा हा मुख्य ऑब्जेक्टिव्ह आपल्याला दिसून येतं. थर्ड वन आहे श्रम संघटनांमध्ये प्रशासकीय व्यवस्थेमध्ये सुधार करणे, कर्मचारी संघटन प्रगती याविषयी माहिती करणे यासाठी सुद्धा आपण संप्रेषण करू शकतो. म्हणजे पर्टिक्युलर एखाद्या ठिकाणी किंवा एखाद्या प्रशासकीय इकाईमध्ये काय प्रगती आहे किंबहुना काय नाही हे जाणून घेण्यासाठी आपण संप्रेषण करतो. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन डी आहे, वरीलपैकी सर्व, कारण सर्वच आपण बघतो की संप्रेषणाचे ऑब्जेक्टिव्ह आहे. सोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा टार्गेट करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पेपर टू चे सुद्धा कंप्लीट कोर्सेस अवेलेबल आहे. कंप्लीट कोर्सेसमध्ये कॉमर्स आहे, मॅनेजमेंट आहे, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिश या सगळ्यांचे कोर्सेस अवेलेबल आहे. यांची फीस मात्र दहा हजार आहे. यावर आपल्याला ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजार मध्ये हे कोर्सेस अवेलेबल आहे. यावर पेपर क्रमांक वन फ्री ऑफ कॉस्ट आहे. बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपल्याला बॅचेस जे आहे त्याला जॉईन करायचं आहे. सोबतच कम्युनिकेशन हा आपला युनिट क्रमांक फोर आहे. सो युनिट फोर वर महा मॅरेथॉन आहे. कधी तर सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस ला, टायमिंग आहे फोर पी एम. सो याला जॉईन करा. ओके, चल सोबतच क्वेश्चन टू आपण बघूया. क्वेश्चन टू आहे औपचारिक संप्रेषण. औपचारिक संप्रेषणाचे किती नेटवर्क किंवा किती प्रकार असतात? ए दोन, बी आहे तीन, सी आहे चार आणि डी आहे सहा. So formal communication how many network type. ठीक आहे, फॉर्मल एज्युकेशनचे किती प्रकार आहे. ठीक आहे, so formal education sorry formal आपण काय बघतो संप्रेषण. ठीक आहे, कम्युनिकेशन याचा आपल्याला सिक्स सहा जे आहे ना नेटवर्क आपल्याला दिसून येतात. ठीक आहे, सहा नेटवर्क, ऑप्शन डी करेक्ट आहे. औपचारिक संप्रेषणाचे सहा नेटवर्क आपल्याला दिसून येतात. संप्रेषण नेटवर्क अंतर्गत दोन व्यक्तींमध्ये संप्रेषण चालते. ठीक आहे, या संप्रेषणात कार्यांची गती उच्च असते. एक तारा संप्रेषण असते आणि यानंतर वृत्त संप्रेषण, ठीक, यानंतर सभी सगळे मार्ग संप्रेषण असते, वाय आकाराचं संप्रेषण असतं आणि उलटा संप्रेषण असतं ज्याला व्ही संप्रेषण सुद्धा म्हणतात. सो अशा प्रकारे हे संप्रेषणाचे प्रकार आपल्याला दिसून येते. ठीक आहे, फॉर्मल जे संप्रेषणाचं नेटवर्क आहे त्याचे सहा नेटवर्क आपल्याला दिसून येणार.
सिक्स नेटवर्क आहे, ठीक आहे, बरं, स्टार आहे, ठीक आहे, ऑल वे नेटवर्क आहे. चला, सो क्वेश्चन थ्री आहे, ग्रेप वाईन संप्रेषण किती प्रकारचे असतात? ग्रेप वाईन ए, बी आहे दोन, सी आहे तीन आणि डी आहे चार. How many types of vine grape vine communication are? One, two, three आणि फोर. सो ग्रेप वाईन कम्युनिकेशन आपल्याला दिसून येतं किती प्रकारचं असतं? फोर, चार टाइप्सचं आपल्याला ग्रेप वाईन कम्युनिकेशन दिसून येतं. सो ग्रेप वाईन कम्युनिकेशनला आपलं आपण कोणत्या रूपात ओळखतो? तर क्वेश्चन क्रमांक फोर आहे, ग्रेप वाईन संप्रेषणाला आपण कोणत्या रूपात ओळखला जातो? ए खालून वर संप्रेषण, बी आहे अनौपचारिक संप्रेषण, सी आहे वरील संप्रेषण की डी आहे क्षैतिज संप्रेषण. सो ग्रेप वाईन संप्रेषणाचं आणखीन एक नाव काय आहे? ठीक, चल, सो ग्रेप वाईन कम्युनिकेशन जे आहे त्याला म्हटलं जातं इनफॉर्मल कम्युनिकेशन. काय म्हटलं जातं? इनफॉर्मल कम्युनिकेशन म्हटलं जातं. याचं अन्य नाव ग्रेप वाईन आहे. ओके, सो आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की ग्रेप वाईन किंवा अनौपचारिक संप्रेषण हे दोनही एकच अर्थ अभिप्रेरित आहे या ठिकाणी. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, क्वेश्चन फाईव्ह आहे, खालीलपैकी कोणत्या संप्रेषणामध्ये उच्च अधिकारी एवं अधीनस्थ कर्मचारी यांचं संप्रेषण प्रक्रिया होत असते? ठीक आहे, उच्च अधिकारी आणि अधीनस्थ यांचं संप्रेषण. ए लंबवत संप्रेषण, बी आहे क्षैतिज संप्रेषण, सी आहे तिर्यक संप्रेषण आणि डी आहे यापैकी काहीही नाही. ठीक, सो <clears throat> चल सो आपण हे आपण समजून घेतलेलं होतं. ओके ओके चल, सो व्हर्टिकल आपण जाऊया ऑप्शन ए सोबत, लंबवत संप्रेषण. ठीक आहे, लंबवत संप्रेषणामध्ये उच्च अधिकारी अधीनस्थ कर्मचारी यांच्यासोबत संवाद किंवा संप्रेषण साधित असतं. सो व्हेरी करेक्ट आन्सर इथे असणार आहे ऑप्शन ए. ठीक आहे, लंबवत संप्रेषण याला व्हर्टिकल कम्युनिकेशन असंही म्हणतात. ही संप्रेषण प्रक्रिया खालून वर तथा वरून खाली असं संप्रेषण चालते, म्हणजे सॉरी खालून वर नाही वरून खाली या स्वरूपात चालतं, ज्यामध्ये उच्च अधिकारी आणि त्यांचे अधीन असलेले कर्मचारी यांमध्ये संवाद होत असतो. सो नेक्स्ट वन आहे, सिक्स नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कशाच्या अंतर्गत मनुष्य एका एक दुसऱ्यांच्या व्यवहारांचं मूल्यांकन तथा समस्यांचे निराकरण करतो? ए आंतरवैयक्तिक संप्रेषण, बी आहे जनसंप्रेषण, सी आहे अंतर्वैयक्तिक संप्रेषण आणि डी आहे क्षितिज संप्रेषण.
आता बघा, कोणत्या संप्रेषणाच्या अंतर्गत मनुष्य जे आहे एक दुसऱ्यांचं, ठीक आहे, पर्टिक्युलर एक दुसऱ्यांचं, ठीक आहे, बरं, एक दुसऱ्यांचं कोणतं असेल? अंतर्वैयक्तिक मास असेल की पर्सनल असेल, इंट्रा पर्सनल, कोणत्या प्रकारचं हे कम्युनिकेशन असेल? ठीक आहे, सो हे काय असेल? ऑप्शन क्रमांक ओके, हे असेल अंतर्वैयक्तिक संप्रेषण, ऑप्शन क्रमांक सी. अंतर्वैयक्तिक संप्रेषण इंटरपर्सनल कम्युनिकेशन एक मनोवैज्ञानिक प्रक्रिया आहे. व्यवहाराचे, दुसऱ्या मनुष्यांच्या व्यवहाराचे जेव्हा आपल्याला बघायचं असतं त्यावेळी आपण या कम्युनिकेशनचा अवलंब करीत असतो. सो नेक्स्ट वन आहे, निम्नलिखित मधून संप्रेषणाविषयी कोणता कथन योग्य आहे? संप्रेषण ही एकमार्गी किंवा द्विमार्गी प्रक्रिया आहे. बी, संप्रेषण ही गतिशील प्रक्रिया आहे. ऑप्शन सी, यामध्ये त्यांच्या माध्यमातून कोणत्याही विशेष लक्ष्यांची प्राप्ती केली जाते. आणि ऑप्शन डी, वरील पैकी सर्व. सो संप्रेषणाविषयी ओके सॉरी सो संप्रेषणाविषयी आपल्याला विचारलेलं आहे योग्य काय आहे. सो जेव्हा आपण communication, which of the statement above communication is a correct. Okay, so communication is a process one way or two way, म्हणजे दोन प्रकारे असू शकतं कम्युनिकेशनची प्रक्रिया. ठीक आहे, बहुधा ही द्विमार्गी प्रक्रिया आपण बघतो. ओके, सो त्यामुळे हे एक बरोबर आहे. Communication is a dynamic process, म्हणजे हे काय आहे, गतिशील आहे ना. सोबतच या माध्यमातून काय हो काय होत असते, एका पर्टिक्युलर उद्देश प्राप्ती करण्यासाठी आपण काय करू शकतो, कम्युनिकेशन करू शकतो, किंवा एका विशिष्ट माध्यमातून आपण काय करीत असतो, आपल्या लक्ष्याची प्राप्ती करीत असतो कम्युनिकेशनच्या माध्यमातून. सो या अनुषंगाने all of above option D आपलं योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, ज्यामध्ये खालीलपैकी कोणतं संप्रेषण प्रभावी बनण्याचा माध्यम आहे? ए टेलिफोन, बी समाचारपत्र, सी आहे इंटरनेट आणि वरीलपैकी सर्व. Which of the following is a mean of making communication effective? Effective आपण कशा प्रकारे करू शकतो कम्युनिकेशनला? सो टेलिफोनच्या द्वारे, समाचार पत्राच्या द्वारे की इंटरनेटद्वारे की वरीलपैकी सर्व? ऑल ऑफ अबोव या सगळ्या माध्यमांचा वापर करून आपलं संप्रेषण जे आहे ते आपण प्रभावी करू शकतो. त्यामुळे आपलं योग्य उत्तर जे आहे ऑप्शन क्रमांक डी आहे.
नऊ क्रमांकाचा प्रश्न आहे, संप्रेषणाचा प्रकार यापैकी होऊ शकतो. ए शाब्दिक, बी आहे अशाब्दिक, सी आहे ए आणि बी दोन्हीही, की डी यापैकी काहीही नाही. Can be a type of communication is verbal, non verbal, both A or B आणि नन ऑफ अबाव. <clears throat> तर काय वाटते आपल्याला, काय असू शकतं कम्युनिकेशनचा प्रकार? सो जेव्हा आपण कम्युनिकेशन बघतो त्यामध्ये आपण वर्बल कम्युनिकेशनचा अभ्यास करीत असतो आणि नॉन वर्बल कम्युनिकेशनचा सुद्धा आपण अभ्यास करीत असतो. सो यातून आपण म्हणू शकतो बोथ ए और बी दोन्हीही काय आहे कम्युनिकेशनचे प्रकार आहे किंवा या दोनही माध्यमातून आपण बघा ना शब्दाच्या आधारातून किंवा चिन्हाच्या आधारातून है ना दोन्ही प्रकारे आपण काय करू शकतो, संप्रेषण साधू शकतो. चल, सो क्वेश्चन आहे नेक्स्ट वन, रेखीव मॉडेल कोणत्या धारणावर आधारित आहे? ठीक आहे, ध्वनी, बी प्रकाश, सी संदर्भ आणि डी आहे फीडबॅक. सो इथे आपल्याला काय विचारलं आहे, रेखीव संप्रेषण. I think मी हा टॉपिक जे आहे तो घेतलेला नाही आहे, पण तरीही ओके आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. हा टॉपिक जे आहे ते मी नेक्स्ट बॅच मध्ये कव्हर करून देणार. सो रेखीव मॉडेल जे आहे ते ध्वनी तत्वावर आधारित आहे, त्यामुळे ऑप्शन ए आपलं योग्य उत्तर आहे. Okay, next one question eleven आहे, संप्रेषणाच्या कोणत्या मॉडेलमध्ये प्राप्तकर्ता केवळ संदेश ग्रहण करतो? ठीक आहे, संप्रेषणाचं which model of communication only the message is receive by receiver the message. A transactional model, B आहे रेखीव मॉडेल, सी आहे इंटरनेट मॉडेल की डी आहे यापैकी सर्व. सो प्राप्त कोणत्या माध्यमातून करीत असतो? बरं, सो संप्रेषणाच्या रेखीव मॉडेल मधून काय होत असतं, संदेश ग्रहण केलं जातं, त्यामुळे इथे योग्य ऑप्शन ऑप्शन क्रमांक बी आहे. कसं तर बघा, संप्रेषणाचा रेखीव मॉडेल हा एकीकडून प्रक्रिया आहे जिथे प्रेषक सेंडर केवळ संदेश संप्रेषित करतो आणि प्राप्तकर्ता केवळ संदेश ग्रहण करतो. यामध्ये प्राप्तकर्ता कोणत्याही प्रकारचं फीडबॅक किंवा जे आपण प्रतिक्रिया म्हणतो ते देत नाही. रेखीव मॉडेलमध्ये लक्षात घ्या, कोणत्याही प्रकारचं फीडबॅक देत नाही. यामध्ये संदेशाला ध्वनीच्या माध्यमातून प्र-, प्रक्षेपित केला जातो. काय केला जातो? ध्वनीच्या माध्यमातून प्रक्षेपित केला जातो. आणि या मॉडेलमध्ये प्रेषकची भूमिका मुख्य असते. काय असते? प्रेषकची भूमिका यामध्ये मेन असते. आणि रेखीव मॉडेलची स्थापना अरस्तू शेन शेनन यांनी स्थापन केलेले आपल्याला दिसून येते. सो I hope हा टॉपिक मी तुम्हाला इथे कव्हर करून दिलेला आहे, है ना. सो जे स्टुडंट यापूर्वी याविषयी वारंवार प्रश्न करीत होते आणि ज्यांना बहुधा या टॉपिकमध्ये प्रश्न होते त्यांना क्लिअर झालेलं असेल. सो क्वेश्चन ट्वेल्व आहे, खालीलपैकी कोणता मुळात इन्स्टंट मेसेंजर आहे? ठीक आहे. Who among the following are basically instant messenger? A Facebook, B आहे इंस्टाग्राम, सी ट्विटर आणि डी आपला व्हॉट्सॲप. ठीक. सो इन्स्टंट मेसेजिंग काय आहे? सो इन्स्टंट मेसेजिंग आहे आपली व्हॉट्सअप. काय आहे? व्हॉट्सअप आहे. ठीक आहे. चला, सो ऑप्शन क्रमांक डी सोबत जाणार आपण, कारण व्हॉट्सअप व्हॉट्सॲप जे आहे इन्स्टंट मेसेजिंग आहे, I am आहे. ठीक आहे. बरं, टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान हा एक प्रकारचा ऑनलाईन चॅट आहे जो इंटरनेट आणि इतर कोणत्याही संगणक नेटवर्कवर रिअल टाइम मजकूर किंवा ट्रान्समिशनची परवानगी देतो. संदेश सामान्यतः दोन किंवा अधिक पक्षांमध्ये प्रसारित केला जातो, जेव्हा प्रत्येक प्राप्तकर्ता मजकूर इनपुट करतो आणि प्राप्तकर्त्याची ट्रान्समिशन ट्रिगर करतो. या सर्व सामान्यपणे नेटवर्कशी जोडलेले असतात, त्यामुळेच ते काय करू शकतात, संपर्क करू शकतात. सो नेक्स्ट वन आहे <clears throat> G P R S म्हणजे काय? ठीक. So wire wire communication service आहे, बी संगणक कार्यक्रम आहे, सी आहे सेलफोन डिव्हाइस आहे आणि डी आहे कार्डलेस कम्युनिकेशन आहे. So G P R S काय आहे? ओके, सो जी पी एस काय आहे? कार्डलेस कम्युनिकेशन आहे. का बरं? तर बघा, जी पी एस काय आहे? जनरल पॉकेट रेडिओ सिस्टम आहे, ताररहित संचार याला म्हटलं जातं. ठीक. So G P S general pocket radio system याचं फुल फॉर्म आहे जी पी एस च. ठीक आहे. चला, G P R okay R S. ठीक आहे, जनरल पॉकेट रेडिओ सेवा. ठीक आहे, सेल्युलर नेटवर्कसाठी एक सर्वोत्तम प्रयत्न पॅकेट स्विचिंग संप्रेषण प्रोटोकॉल आहे. G P R S cellular network प्रथम व्यापकपणे वापर वापरल्या जाणाऱ्या डेटा हस्तांतरित प्रोटोकॉलांपैकी एक होता आणि नाईन्टीन नाईन्टी एटच्या पहिल्या तिमाहीत रिलीज नाईन्टीन सेवन मध्ये आपल्याला दिसून येतं. चला, नेक्स्ट वन आहे क्वेश्चन आपला. ओके, सो चौदा क्रमांकाचा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं, वर्गातील संवाद कसा असावा? अत्यंत कठीण असावा, सर्वसामारण साधारण असावा, मनोरंजक असावा की प्रभावी असावा? कम्युनिकेशन कसं असावं? ठीक आहे. सो कम्युनिकेशन कधीही आपण काय बघतो, जेव्हा आपण क्लासरूम कम्युनिकेशनचा विचार करीत असतो, कारण इथे वर्ग संवाद विचारलेला आहे, so classroom communication obviously effective असावं, प्रभावी असावं. ठीक आहे. सो क्लासरूम कम्युनिकेशन हे काय असावं? प्रभावी असावं. प्रभावी संप्रेषण सुरक्षित आणि सहाय्यक वातावरण तयार करते. वर्गातील प्रभावी संप्रेषणामुळे भावना व्यवस्थापनास मदत होते. वर्गात प्रभावी संप्रेषणास सहभागास प्रोत्साहन मिळते आणि सोबतच वर्गातील प्रभावी संवादामुळे समस्या सोडवण्यास मध्ये सुद्धा आपल्याला मदत होत असतं. ठीक आहे. सो अशा प्रकारे या क्वेश्चनचं व्हेरी करेक्ट आन्सर आपल्याला काय दिसून येतं? प्रभावी. सो क्वेश्चन फोर्टीन आपल्याला आहे, कल्पना करा की आपण अशा शैक्षणिक संस्थेत काम करत आहात जिथे लोक समान दर्जाचे आहे. ओके, समान दर्जाचे आहे. अशा संदर्भात संवादाची कोणती पद्धत सर्वात योग्य आणि सर्वसाधारणपणे वापरली जाते? ए आहे हॉरिझॉन्टल कम्युनिकेशन, बी आहे ऊर्ध्वगामी संचार, सी आहे कॉर्पोरेट कम्युनिकेशन आणि डी आहे क्रॉस कम्युनिकेशन. सो आपण समान स्तरावर आहोत तर आपण कोणत्या प्रकारचं संप्रेषण करणार? आता बघा, शैक्षणिक संस्थेत काम करणारे लोक समान दर्जाचे आहे असं म्हटलेलं आहे आणि समजा जर समान दर्जाचे आहे सो आपण यावेळेस हॉरिझॉन्टल कम्युनिकेशन करणार. ओके, कारण हॉरिझॉन्टल कम्युनिकेशनला आपण बघतो की लॅटरल कम्युनिकेशन असंही म्हणतात. हा संवाद आहे जो एका संस्थेत किंवा कंपनीत सेम लेवलवर काम करणाऱ्या लोकांमध्ये जो संवाद होत असतो त्याला म्हटलं जातं हॉरिझॉन्टल संप्रेषण. ओके, then आहे नेक्स्ट वन आपल्याला दिसून येतं वर्गातील संप्रेषणाच्या संदर्भात दृष्टिकोन कृती देखावा असे मानले जाते. ए शाब्दिक, बी आहे अमौखिक, सी आहे अवैयक्तिक आणि फोर आहे अतार्किक. ठीक आहे. सो वर्गातील संप्रेषणाच्या संदर्भात दृष्टिकोन, कृती आणि देखावा हे कोणत्या प्रकारचं वर्तन आपण याला म्हणू शकतो. ठीक आहे. बरं, आता दृष्टी, ठीक आहे, दृष्टी, ठीक आहे, म्हणजे ऍक्शन है ना. एखादी कृती हे काय दर्शवते? अमौखिक संप्रेषण दर्शवते हे आपल्याला दर्शवते की नाही? अमौखिक संप्रेषण म्हणजे शब्दाचा वापराशिवाय अर्थ व्यक्त करण्याची ही प्रक्रिया आहे ज्याला अमौखिक संप्रेषण असं आपण म्हणतो, है ना. दुसऱ्या या शब्दात सांगायचे तर चेहऱ्यावरील जे आपले हावभाव आहे, हाताचे हावभाव किंवा देहबोली, मुद्रा, हावभाव, ठीक आहे, दोन किंवा अधिक व्यक्तींमध्ये केलेलं कोणत्याही प्रकारचं जे सिम्बॉलिक गोष्ट आहे ते म्हणजे नॉन व्हर्बल कम्युनिकेशनच्या अंतर्गत येणार. ओके, सतरा क्रमांकाचा प्रश्न आहे, माध्यमे म्हणून काय ओळखली जाते? पहिला स्तंभ म्हणून, बी आहे दुसरा स्तंभ, media is also known as a first स्तंभ, सेकंड, थर्ड की फोर्थ. सो आपण यापूर्वी सुद्धा याबद्दल अभ्यास केलेला आहे, है ना. चला, सो यापूर्वी सुद्धा आपण याविषयी अभ्यास केलेला आपल्याला दिसून येते. ओके, चला, सो माध्यमे आपण काय म्हणून ओळखतो माध्यमांना? ओके, सो माध्यमांना आपण काय ओळखतो? चौथा स्तंभ म्हणतो आपण, है ना. लोकतंत्राचे चौथा स्तंभ म्हणजे काय आहे? माध्यमे आहे. रश्मी बोहरा यांनी म्हटलेलं आहे समाजाचं दर्पण आहे म्हणून मीडिया. ओके, चला बघा, लोकतंत्राचे चार स्तंभ, पहिला न्यायपालिका, कार्यपालिका, विधायिका आणि चौथा म्हणजे मीडिया. मीडिया हे लोकतंत्राचे चौथ्या स्तंभामधून एक मानल्या गेले आहे आणि रश्मी बोहरा म्हणतात मीडिया हा समाजाचा दर्पण आहे. मीडियाचे कार्य लोकतंत्रांच्या तीनही स्तंभांवर नियंत्रण ठेवणे आणि जनहितांच्या सूचना प्रस्थापित करणे, समाजाला एक सूत्रात बांधणे आणि लोकव्यवस्था करणे हे काय आहे? मुख्य कार्य आहे. कोणाचे? तर मीडियाचे. सो नेक्स्ट वन आहे, एकाच वेळी मोठ्या संख्येने प्राप्तकर्त्यांना माहिती प्रसारित करणारा एक स्रोत असलेला संप्रेषण पद्धतीला म्हणतात काय? समूह संप्रेषण, मास कम्युनिकेशन, सी आहे आंतरवैयक्तिक संप्रेषण आणि डी आहे पारंपरिक संवाद. सो एकाच वेळी मोठ्या संख्येने प्राप्तकर्त्यांना माहिती प्रसारित करणारा स्रोत म्हणजे कोणता? बघा, चला, यापूर्वी सुद्धा आपण बहुधा यांवर मला वाटतं डिस्कशन आपण केलेला आहे, है ना. ओके, यापूर्वी सुद्धा मी तुम्हाला याविषयी वारंवार सांगत आलेली आहे. मीडिया असो, ठीक आहे, किंवा संप्रेषणाचे जेव्हा आपण विविध प्रकार अभ्यास करीत असतो त्यावेळी या टॉपिकला आपण कव्हर केलेला दिसून येतं. ओके, सो लक्षात घ्या, एकाच वेळी मोठ्या संख्येने प्राप्त करताना माहिती प्रसारित करणारा हा जो संप्रेषण पद्धती आहे त्याला मास मीडिया किंवा मास कम्युनिकेशन असं म्हटलं जातं. सो सामाजिक परिवर्तनाचे सर्वश्रेष्ठ रूप आहे मीडिया. ठीक आहे, मीडिया लोकांमध्ये चेतना, जागरूकता निर्माण करते. वर्तमान काळात मीडियाचे कार्य सूचना देणे आहे, सोबतच लो मनोरंजन करणेच नाही तर लोकांना सगळ्या क्षेत्रांमध्ये एक प्रकारचं जागरूक करणे, है ना. स्वच्छता असो, नैतिकता असो, जन्म मृत्यू, है ना, हे सगळ्यांची माहिती देणे. मीडिया आणि समाज यांचे घनिष्ठ संबंध आपल्याला दिसून येते. म्हणूनच मीडियाला लोकतंत्राचा चौथा स्तंभ मानलेले आहे. समाजाच्या प्रत्येक क्रियांवर माहिती प्रस्तुत करते आणि जागृती करण्याचे काम जे आहे ते मास कम्युनिकेशनच्या माध्यमातून आपल्याला दिसून येतात. ओके, सो नेक्स्ट वन बघा, एकोणवीस क्रमांकाचा प्रश्न आहे. वर्गात शिक्षक संदेश देतो, तो संदेश शब्द किंवा प्रतिमांच्या रूपात असतो, तर विद्यार्थी त्याला काय म्हणतात? ठीक आहे, शब्द आणि प्रतिमा. सो इनकोडर म्हणूया, डिकोडर म्हणूया, याला आंदोलक म्हणूया की प्रचारक म्हणूया, काय म्हणायचं याला? बर, संदेश देतो तो शब्द आणि प्रतिमांच्या रूपात, तर त्याला आपण डिकोड म्हणूया. काय म्हणूया? डिकोड म्हणूया. ठीक आहे. सो बी डिकोड. वीस आहे वर्तुळाकार संप्रेषणात इनकोड जेव्हा असतो तेव्हा तो डिकोडर बनतो. ए आवाज, बी प्रेषक, सी आलोचनात्मक आणि डी आहे अभिप्राय. सो वर्तुळाकार संप्रेषणामध्ये आपण बघतो की संप्रेषक सॉरी इनकोडर जेव्हा असतो तेव्हा तो डिकोडर बनतो. कधी? अभिप्राय म्हणजे जेव्हा फीडबॅक द्यायचं असतं ना त्यावेळी. ओके, सो बघा वर्तुळाकार संप्रेषणात अभिप्राय आल्यावर इनकोडर डिकोडर बनतो. कोणता हा संप्रेषण? वर्तुळाकार हा संप्रेषण. हे मॉडेल रेखीय नसून चक्रीय असल्यामुळे प्रतिसाद मिळवणे सोपे जाते, कारण रेखीव मॉडेलमध्ये आपण बघले बघितलेलं आहे की फीडबॅक जे आहे ते मिळत नाही, है ना. येथे प्रेषक आणि प्राप्तकर्ता हे समान लोक आहे, ठीक, जे प्रेषक किंवा प्राप्तकर्ता दोनही म्हणून कार्य करू शकतात. त्यांना त्यांची भाषा, शब्दांची निवड इत्यादींवर अभिप्राय म्हणजे फीडबॅक मिळू शकतो. तर हा वर्तुळाकार संप्रेषण आहे. यामध्ये संदेश स्पष्टपणे पोहोचण्यास जी आहे ते मदत होताना आपल्याला दिसून येतं. सो I hope इथपर्यंत क्लिअर आहे. आणि हा प्रश्न बघूया, भारतातील पहिली बहुभाषिक वृत्तसंस्था कोणती? ए समाचार, B A P I, C आहे हिंदुस्तान समाचार आणि डी आहे समाचार पत्र. ओके, सो <clears throat> चला, सो हा प्रश्न I hope कळलेला आहे तुम्हाला. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला द्यायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. I hope session तुम्हाला आवडलेला आहे. सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच सव्वीस जानेवारीला आपलं कम्युनिकेशनवर महामॅरेथॉन आहे, त्याला नक्कीच जॉईन करा. सोबत आपण सव्वीस पासूनच बॅच सुरू करीत आहोत, तर त्याला सुद्धा जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या सेट एक्झामिनेशनला आपण टार्गेट करू शकतो. सेकंडली सेशन्स असेच बघत राहा. सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.